नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सोशल मीडियावर विविध प्रकारच्या batmya आपल्या डोळ्यासमोर येत असतात. काही batmya आपल्याला हसवणाऱ्या असतात तर काही रडवणाऱ्या असतात आणि काही धक्कादायक देखील असतात. ज्या गोष्टींवर आपला विश्वासही बसत नाही अशा गोष्टी आजकाल ह्या जगामध्ये घडत आहे. अशीच एक घटना घडलेली आहे. आईने शाळेत जाण्यासाठी वेळेवर न उठवल्याने एका मुलीने चक्क आत्महत्या केलेली आहे. पण हे भयंकर प्रकरण कुठे घडलं आणि कसं घडलं याविषयी सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. छोट्या मोठ्या गोष्टींमुळे राग आला म्हणून किंवा आणखी काही कारणांमुळे टोकाचं पाऊल उचलण्याचे, आयुष्य संपवण्याचे प्रकार गेल्या काही वर्षांमध्ये वाढले आहेत. त्यामध्ये तरुणांचाही मोठ्या प्रमाणात समावेश आहे. संगमेश्वर येथेही असाच एक अतिशय धक्कादायक प्रकार घडला आहे. तेथे अवघ्या आठव्या इयत्तेत शिकणाऱ्या मुलीने आत्महत्या केली आहे. शाळेत जाण्यासाठी आईने वेळेवर न उठवल्याने त्याचा राग येऊन त्या मुलीने टोकाचे पाऊल उचलले आहे आणि आपलं आयुष्य संपवून टाकलं आहे. त्यामुळे संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात असून तिच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. काही दिवसांपूर्वी संगमेश्वर तालुक्यातील एका युवकाने नैराश्यातून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. तर दोन तीन दिवसांपूर्वी संगमेश्वरमध्ये पुन्हा एक अल्पवयीन मुलीने आयुष्य संपवलं. शाळेत जाण्यासाठी आईने वेळेवर उठवलं नाही याचा त्या मुलीला प्रचंड राग आला आणि त्याच रागातून तिने आत्महत्या करत जीवनाचा शेवटही केला. मात्र यामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Prashant Shinde, police head constable Sachin Kamerkar यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी शिवकुमार पारवे यांनी घटनास्थळी देखील भेट दिली आहे. तर इयत्ता आठवीमध्ये शिकणाऱ्या या मुलीने जे काही टोकाचं पाऊल उचललं आहे याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.